श्री गणेशाय नमः, श्री गजानन नमः, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो नमस्कार. जगी सर्व सुखी असा कोण आहे, पण प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे. पण सुख हे मागून मिळत नसते. सुखी होण्यासाठी सुयोग्य कर्म असावे लागते, म्हणजेच प्रामाणिकपणे कष्ट करावे लागतात. मग कष्टामागोमाग यशाच्या पावलांनी सुख ही आपल्या घरी नांदायला येते. पण या सुखाला, या यशाला आणि त्याच्या स्थैर्याला विभूती महत्त्वाच्या आशीर्वादाची आवश्यकता असते. नशिबाची साथ असावी लागते. आपल्या कर्तृत्वाने आपले नशीब आपल्याला सिद्ध करता येते, पण त्यासाठी निस्वार्थी परमनिष्ठा श्रद्धा त्या परमेश्वरावर असावी लागते. या कलियुगामध्ये परमेश्वर सर्व सामान्यांना भेटणे अशक्य मात्र आहे, पण डोळे मिटून चित्त एकाग्र करून मन स्थिर करून आपल्याला आपला आवाज आपण ऐकला तर आवश्यक शब्द कानी घुमू लागतात. तर त्या शब्दासाठी आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की श्री स्वामी समर्थ यांची नामावली, अष्टोत्तर नामावली. श्री स्वामी भक्त भाविकांना, स्वामी उपासकांना करीत असताना स्वामी पूजाविषयक तुलसीपत्र पूजन, नामस्मरण आणि सेवा या दृष्टीने उपयुक्त ठरतात. तसेच या अष्टोत्तर शत नामावलीच्या पठणाने भयमुक्ती, चिंता निवारण आणि आप ताप, व्याधी निरसन, आजारपण दूर होणे यासाठी मोठा उपयोग होतो असे भक्तांचे अनुभव आहे. त्यामुळे भक्तांच्या सोयीसाठी नामावली गरजेची आहे. अष्टोत्तर नामावली जाणून घेऊया. ओम स्वामी राजाय नमः, ओम स्वामी समर्थाय नमः, ओम सर्वज्ञानाय नमः, ओम परात्माय नमः, ओम अव्यक्ताय नमः, ओम स्वयंप्रकाशाय नमः, ओम अनंताय नमः, ओम निराकाराय नमः, ओम त्रिगुणात्माय नमः, ओम सनातनाय नमः, ओम निर्गुणाय नमः, ओम विश्वतनाय नमः, ओम गौणाय नमः, ओम ज्योतिर्मयाय नमः, ओम भुवनेश्वराय नमः, ओम चिन्दानंदाय नमः, ओम कल्याणरूपाय नमः, ओम विश्वरहिताय नमः, ओम भगवंताय नमः, ओम महामंत्राय नमः, ओम अंतरात्माय नमः, ओम जगत्पुरुषाय नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम ज्ञानरूपाय नमः, ओम प्रकृतिपराय नमः, ओम अजिताय नमः, ओम दयासागराय नमः, ओम भगवते नमः, ओम नित्ययुक्ताय नमः, ओम प्रशांताय नमः, ओम संगरहिताय नमः, ओम वटसान्निध्याय नमः, ओम यतिवराय नमः, ओम महाकाय नमः, ओम सुलक्षणाय नमः, ओम पूर्णाय नमः, ओम अगोचराय नमः, ओम नेमाय नमः, ओम पुण्यवर्धनाय नमः, ओम शुचिभूताय नमः, ॐ ब्रह्मरूपाय नमः. ॐ कर्मदक्षाय नमः. ॐ संसारतमनाशनाय नमः. ॐ महायोगिने नमः. ॐ करुणाकराय नमः. ॐ ज्येष्ठाय नमः. ॐ पूर्णाय नमः. ॐ श्रेष्ठाय नमः. ॐ गुरुवे नमः. ॐ प्रसन्नवन्दनाय नमः. ॐ सुखदाय नमः. ॐ तीर्थकराय नमः. ॐ नित्यमुक्ताय नमः. ॐ अद्भुताय नमः. ॐ शतानंदाय नमः. ॐ लोकपावनाय नमः. ॐ ब्रह्मयोगिने नमः. ॐ तेजस्कराय नमः. ॐ अचिताय नमः. ॐ देवादिदेवाय नमः. ॐ सत्यप्रियाय नमः. ॐ नित्यशुद्धाय नमः. ॐ महात्मसे नमः. ॐ मुक्तिदायकाय नमः. ॐ गुणगंभीराय नमः. ॐ धन्यवन्तराय नमः. ॐ अनादिरूपाय नमः. ॐ अनंतवेशाय नमः. ॐ अंतर्निष्ठाय नमः. ॐ निर्मलाय नमः. ॐ महात्माय नमः. ॐ राजवंदिताय नमः. ॐ सर्वमणाय नमः. ॐ लोकनाथाय नमः. ॐ आनंदकंदाय नमः. ॐ सात्विकाय नमः. ॐ महासिद्धाय नमः. ॐ निष्पाय नमः. ॐ परमेश्वराय नमः. ॐ पवित्राय नमः. ॐ धर्मस्थापकाय नमः. ॐ पुण्यश्लोकाय नमः. ॐ निर्वाणाय नमः. ॐ मायाचक्रचालकाय नमः. ॐ तुर्यातीताय नमः. ॐ साधकेश्वराय नमः. ॐ शुद्धचैतन्याय नमः. ॐ विवेकात्माय नमः. ॐ कर्ममोचनाय नमः. ॐ गुणाधिदीपाय नमः. ॐ परात्पराय नमः. ॐ हृदयरक्षकाय नमः. ॐ विघ्नताकाय नमः. ॐ सच्चिदानंदाय नमः. ॐ निर्विकाराय नमः. ॐ अभेदाय नमः. ॐ शुभप्रदाय नमः. ॐ महावंदाय नमः. ॐ भूतनाथाय नमः. ॐ श्री अमरवल्लभाय नमः. ॐ यज्ञपते नमः. ॐ जगन्नाथाय नमः. ॐ श्री अनाथनाथाय नमः. ॐ निसंगाय नमः. ॐ तुष्टाय नमः. ॐ वटवृक्षमूलस्थिताय नमः. ॐ श्री भक्तवत्सलाय नमः, ओम अक्कलकोटवासिने नमः. अशा प्रकारे माझी मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपले प्रेमळ आशीर्वाद माझ्या मस्तकी असू द्यावे. पूजा करताना, व्रताचे आचरण करीत असताना माझ्याकडून काही उणे राहिले असल्यास मला क्षमा करावी. आणि त्यानंतर या अष्टोत्तर नामावलीचा 7, 11, 21, 51, 108 वेळा जसे जमेल तसे म्हणावे, कार्यसिद्धी होते. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांचा जय जयकार करावा. स्वामी समर्थांची अद्भुत लीला, चला तर ती जाणून घेऊया. एकदा श्री स्वामी हे देशमुखांच्या वाड्यात बसले होते. त्यावेळी एक ब्राह्मण स्त्री आपल्या जन्मात मुलीस घेऊन श्रीच्या दर्शनास आली. तिने मुलाला श्रीचरणावर घातले. स्वामी राया, लेकराला दिसत नाही, यावर काहीतरी उपाय सांगा, अशी आर्द्र विनवणी केली. तेव्हा इकडे तिकडे नजर फिरवीत महाराज म्हणाले, थांबा आता, इथे 5 राक्षस येणार आहेत, ते आमची परीक्षा घेणार आहेत. त्या परीक्षेच्या वेळी या मुलाचे डोळे उघडतील. खरं तर या बोलण्याचा कुणालाच अर्थ उमगेना, पण बोलणार काय? तेवढ्यात तिथे 5-6 विद्वान पंडित आले आणि कानडी भाषेत श्री स्वामी समर्थांशी वेद वेदांतावर चर्चा करत होते. आमचे म्हणजे श्री स्वामी समर्थांचे शंकाचे निरसन करा, तरच आम्ही तुम्हास मानू, असे गवर्धनाने म्हणू लागले. खरं तर अरे बाबांनो, वेदांचा अंत कोणाला लागला नाही, तुमचा आमचा हा हट्ट का? स्वामी त्यांना समजावण्याच्या स्वरात म्हणाले. तेव्हा ते गर्वात म्हणाले, हे केवळ वेदचर्चेसाठीच अडून बसेल. तेव्हा महाराजांनी त्या बाईच्या अंध मुलास सांगितले, बाळा उठ, डोळे उघड, या वेदांती ब्राह्मणाबरोबर वेदचर्चा कर, त्यांच्या शंका दूर कर, बाळा उठ, असा पुढे ये. महाराजांनी त्या अंध मुलास आपल्या पुढे बोलवले. त्यांच्या आईने त्यास हातास धरून श्रीच्या पुढे उभा केला. त्यावेळी महाराजांनी आपल्या गळ्यातील हाराचे एक फूल त्या अंध मुलाच्या डोळ्यास लावताच त्यास दृष्टी प्राप्त झाली. याचे सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. ती माता भरून पावली. मुलाने श्रीच्या चरणावर माथा टेकविला, त्यांना कृतज्ञतापूर्वक वंदन केले आणि त्याबरोबर तो मुलगा घडाघडा वेदवाणी बोलू लागला. त्याने त्या विद्वान मंडळीच्या प्रत्येक शंकेचे उत्तम प्रकारे निरसन केले. इतकेच नव्हे तर त्या मुलाने त्यांना काही प्रश्न विचारले की ते पंडितच काही बोलेनासे झाले. त्यांच्या ज्ञानाचा, अहंकाराचा, दंभाचा पराभव झाला. अशा प्रकारे आपणही स्वामी महाराजांना हीच प्रार्थना करायची की स्वामी, तुमच्याच कृपेने आम्हास जीवनात साक्षीत्वाची दृष्टी प्राप्त होते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी महाराज की जय. स्वामी समर्थांचा जय जयकार करा. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की श्री स्वामी समर्थांची अष्टोत्तर नामावली तसेच त्यांची अद्भुत लीला. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास Like, Share व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.